सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत जाऊन पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे? का आरोपी तर सांगतोय चालेल मी बलात्कार करून आलो, ये तुम्हाला पकडायला, असं सांगतात का ते?
नमस्कार. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे कायम आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असतात. संजय गायकवाड यांनी बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात एक अत्यंत असंवेदनशील वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्यावरून सध्या त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण व मुलींच्या सुरक्षेबाबत पत्रकारांनी संजय गायकवाड यांना प्रश्न केला असता त्यांनी मग काय मुख्यमंत्र्यांनी शाळांमध्ये पहारा द्यायचा का? महाराष्ट्राचे पोलीस आरोपीच्या घरी जाऊन बसणार का? की आरोपी सांगतो चल ये मी बलात्कार करतोय या मला पकडायला, या घटना घडत असतात असं संजय गायकवाड बरळले. आता यावरून rohit pawar यांनी भाष्य केलंय. बदलापूरच्या शाळेत काय मुख्यमंत्री पहारा देणार का? एस पी काय त्याच्या घरी जाऊन बसणार का? अशा प्रकारची सत्ताधारी आमदाराची वक्तव्य म्हणजे निव्वळ आणि निव्वळ सत्तेचा माज आहे. तुम्हाला महिलांना सुरक्षा देता येत नसेल तर किमान त्या अत्याचार झालेल्या जीवांची थट्टा तरी करू नका. असो, नियती क्रूर असते, ती या सरकारवर आपला सूड उगवल्याशिवाय राहणार नाही, असं rohit pawar यांनी ठणकावून सांगितलंय.
दमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, अशा अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत जाऊन पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे? का आरोपी तर सांगतोय चालेल मी बलात्कार करून आलो, ये तुम्हाला पकडायला, असं सांगतात का ते? अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसाकडे नाही झाले तर सीबीआय वाले करतात, सीबीआय वाले करतात, एस I T वाले करतात.